समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
माझे इथे एकंदरीत पाच एकर क्षेत्र आहे. या पाच एकर क्षेत्रामध्ये मी पहिला ऊस आणि हळद ही पिकं घेत होतो, पण हळदीचे बरेच वर्ष झालं दराचा प्रॉब्लेम, दर कमी असल्यामुळं मी केळी ह्या पिकाकडे वळायचं ठरवलं. सुरुवातीला मी एक तेरा वर्षामागं वसई केळी लावली होती, पण ती वादळी वाऱ्यात पडल्यामुळं मला ती रिस्क नको होती, म्हणून मी दोन हजार वीस साली देशी केळीकडे वळलो. पहिला एक मी पंचेचाळीस गुंठ्याचा मी प्लॉट लावला, पण त्यात खोडव्याच्या मालाला असा प्रॉब्लेम आला, पहिल्या तोड्याला असं झालं ऐंशी टक्के माल दोन नंबर निघाला आणि वीस टक्के माल एक नंबर निघाला. योगायोगानं प्लशर कंपनीचे पोळ साहेब आम्हाला भेटले, प्लांटोचे सगळे प्रोडक्ट वापरायला चालू केलो. एवढी बाग सुधारली की तो खोडव्याचा माल जो ऐंशी टक्के दोन नंबर निघत होता ते उलटं झालं, वीस टक्के दोन नंबर निघाला आणि ऐंशी टक्के चांगला माल निघाला. हे प्रोडक्ट वापरल्यापासून एवढा कॉन्फिडन्स आला. आज माझी टोटल सव्वा चार एकर देशी केळी आहे आणि जी दोन हजार वीसला लावली होती, ज्या केळीत मला प्रॉब्लेम आला होता, आता चौथा खोडवा आहे. साधारण ते चौथ्या खोडव्यात मला सात आठ किलोची रास मिळाली असती, पण प्लांटो जो वापरल्या पंधरा किलोची रास मिळाल्यामुळे सात किलोचा मला प्रत्येक घडामागं फरक भेटला. एक हजार झाडं आहेत, सात किलोच्या हिशोबाने सात टनाचा मला तीस हजार रुपये जरी दर दर पकडला ॲव्हरेज, तर एक दोन लाखाचा साधारण मला त्यात फायदा झालेला आहे. आता आपण ह्या ज्या बागेत उभा आहोत ही बाग माझी ही तीन मार्चला लागण केलेली आहे. यात कच्ची भरणी, बाळ भरणी, पक्की भरणीच्या वेळेस तीन वेळा आम्ही प्लांटो दाणेदार वापरलं, प्लांटो ड्रिपचा वापर केला. पोंगा भरणीच्या वेळेस आम्ही प्लांटो पिस्टीम, हॉर्टीप्लस प्लांटोचाच वापरतो. तसंच फवारणीसाठी प्लांटो एस पी, पिस्टीम, हॉर्टीप्लस याचा पण आम्ही वेळच्या वेळी वापर केलेला आहे. तसेच घडावर आम्ही पिस्टीम, प्लांटो हॉर्टी आम्ही वारंवार स्प्रे घेतो त्याच्यावर, की त्यामुळे घडाची लांबी किंवा ज्याला आपण शायनिंग म्हणतो ते एक एक नंबर किंवा चांगलं येतं याचं. हे प्लांटो वापरल्यामुळं सहाव्या महिन्यात आपलं घडाची निसवण झाली. अकराव्या महिन्यात आपली संपूर्ण बाग एका वेळेस हार्वेस्टिंग होते. आणि हा देशी वाण आहे, देशी वाणाचं असं होत नाही की बाग खूप मागं पुढं होती. अकराव्या महिन्यातच माल काढायचा हे डोक्यात धरून मार्चमध्ये लावून आम्ही फेब्रुवारीमध्ये महाशिवरात्रीच्या दरम्यान माल काढायचा हे आम्ही डोक्यात ठेवूनच हे केल्यामुळे आम्हाला त्या दराचा सुद्धा आम्हाला फायदा होणार आहे. हे फक्त प्लांटो तंत्रज्ञानामुळेच शक्य झालं. आता या बागेत सुद्धा आपल्याला आता घड बघितला की एक पंधरा किलो भरल्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस ही पंधरा किलोची रास निघणारच निघणार. त्यामुळे इथे सुद्धा मला एक प्रत्येक घडामागे एक सात सात किलोचा तरी फरक पडणार आहे. आणि पैशाच्या हिशोबाने जर बघितलं तर एक दीड दोन लाखाचा मला या बागेमध्ये एकरामध्ये निश्चितच फायदा होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यापारी बाग बघितले की व्यापारी बाग मागतात द्या म्हणून माझ्या पाठीमागे लागतात की मला ही क्वालिटी पाहिजे आणि मला माल द्या म्हणून. त्यामुळं मला कॉम्पिटिशन जरी व्यापाऱ्यांच्यात लागलं तरी मला एक रुपया जरी जादा आलं तर एकरी समजा पंधरा टन जरी माल निघाला तर मला एक पंधरा वीस हजार रुपयाचा एक्स्ट्राच फायदा होतो. तो मला ते प्लांटो जे वापरले त्यात तो माझा खर्चच निघून जातो. ही बाग कमीत कमी एक महिना अगोदर इतरांच्यापेक्षा किंवा इतर तंत्रज्ञान वापरून जे होते त्याच्यापेक्षा एक महिना अगोदर हार्वेस्टिंग झाल्यामुळं मला खोडवा पीकसुद्धा लवकर धरता येईल. आणि बाग एक महिना आधी निघाल्यामुळे एक महिन्याचा आमचा एक पंधरा वीस हजार रुपयाचा खर्च तरी वाचला ना त्यात.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.